नमस्कार, सुस्वागतम. मी आरती गुप्ते. माझ्या चॅनेलवर तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासमोर एक कथा सांगणार आहे. कथेचं शीर्षक आहे मुशाफिरी जीवनाची आणि लेखिका आहेत सौ रागिणी जोशी. ऐकूया तर रागिणी जोशी यांची कथा मुशाफिरी जीवनाची. एके दिवशी संध्याकाळी मी अशी सहज घरामध्ये फॅन लावून खिडकीपाशी बसले होते. छान वातावरण होतं. फार उकाडा नाही, फार गारठा पण नाही. एखादी वाऱ्याची मंद झुळूक मधूनच अंगाला झोंबत होती, तरीही हवी हवीशी वाटत होती. घरी एकटीच होते. हे तर कधी निवांतपणी माझ्या वाट्याला येतच नव्हते. एकुलती एक, ती तिच्याच विश्वात मशगूल राहत होती. मला असा हा एकटेपणा आता अंगवळणी पडला होता आणि त्यामुळेच कदाचित आवडूही लागला होता. दारावरची कॉलबेल खणाणली आणि मी जराशी नाराजीनेच दार उघडायला उठले. समोर राहणारी पण फारशी न बोलणारी मैत्रीण आली होती. मला वाटलं काहीतरी मागायला आली असेल, पण तिच्या हातातली वही आणि पेन पाहून मी प्रश्नार्थक दृष्टीने पाहिलं. ये ना असं म्हणण्याची वाट देखील न बघता ती मला बाजूला करून आत येऊन सोफ्यावर अगदी हळदी कुंकू समारंभाला आल्यासारखी प्रशस्तपणे बसली देखील. मी फ्रीजमधली थंड पाण्याची बाटली आणि पेला आणून तिच्यासमोर टीपॉयवर ठेवून तिच्या बोलण्याची वाट पाहत समोरच्या खुर्चीवर बसले. घोटभर पाणी पिऊन झाल्यावर तिने तोंड उघडलं. काय सांगू मंजू तुला, घरात एकटीला बसून इतका कंटाळा आला होता ना, म्हणून विचार केला तुझ्याकडे जाऊन वेळ घालवावा. बरं केलं की, मी पण एकटीच बसले होते फॅनची हवा खात. का गं मंजू, तू कविता करतेस ना? मलाही आवडते कविता करायला. हो का? बोलली नाहीस कधी? बघू कशा केल्या आहेस तू कविता. मी तिच्या हातातल्या वहीकडे पाहून म्हटलं. <laughs> छे ग, अजून केल्या कुठे, कराव्या का असा विचार करतीये. कर की, त्यात विचार काय करायचा? ते जाऊ दे, नंतर बघू. आता आपण फक्त गप्पा मारू. चालेल. मी मला सांग, सगळ्या वाईट गोष्टी माझ्याच वाट्याला काय येत असतील ग? मी घाईत असते तेव्हाच नेमकी माझी स्कूटर पंक्चर असते. कामाचा कंटाळा येतो तेव्हाच नेमकी आमची कामवाली फोन करून सांगते आज कामाला येणार नाही म्हणून. अर्णवच्या शाळेत स्पर्धा असते त्याच वेळी नेमका तो तापाने फणफणतो. एक ना दोन हजार गोष्टी आहेत अशा ज्या माझ्याच वाट्याला येतात.
तिचा त्रागा पाहून माझ्या चेहऱ्यावर उमटलेली स्मितरेषा काही तिच्या नजरेतून सुटली नाही. ती जराशी चिडूनच म्हणाली, अगं हसतेस काय अशी? मी काय जोक नाही सांगत आहे तुला. जरा मन मोकळं करावं तुझ्याजवळ म्हणून आले, तर तू चक्क अगदी हसतीयस. मी उठून तिच्या शेजारी सोफ्यावरच जाऊन बसले आणि तिचा हात हातात घेऊन म्हणाले, अगं हसू नको तर काय करू? हे सर्व तुझ्याच वाटेला आलं आहे असं तुला वाटतं. ह्या गोष्टीचं मला हसू आलं. म्हणजे आणखी कोणाच्या वाट्याला असं आलंय गं? तिने आश्चर्यानेच विचारलं. अगं प्रत्येकाच्याच वाट्याला अशा गोष्टी येतच असतात, कुणाच्या आधी कुणाच्या नंतर, एवढंच. अडचणींचं स्वरूप भलंही वेगवेगळं असेल, पण ह्या अडचणींना तोंड देत समाधानाने दिवस घालवणे यालाच जीवन असं नाव आहे. मग असं रडत पडतच जगायचं का? काय अर्थ आहे गं ह्या जगण्याला? मुळीच नाही. तो अर्थ शोधणं हीच तर खरी कसोटी आहे. म्हणजे काय? मला नाही समजलं. हे बघ, चौऱ्याऐंशी लक्ष योनीमधून जन्म घेऊन झाल्यावर आपल्याला ह्या मनुष्य योनीत जन्म मिळतो आणि जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्त होण्याची संधी फक्त ह्या जन्मातच असते. ए बाई, इतकं कठीण नको सांगू मला, जरा सोपं करून सांग ना. बरं, सोपं सांगते. जीवनात जे जे घडतं ते सर्व तो वर बसलाय ना, तो घडवून आणत असतो. आपण उगीचच मी, मला, माझं असं म्हणून फुशारक्या मारत असतो. ए बया, मी काय करू तेवढंच सांग. आता कसं मुद्द्याचं बोलली. ऐक तर, आपण प्रत्येक घटनेकडे सकारात्मक दृष्टीने बघण्याची सवय लावून घ्यायची. म्हणजे काय करायचं सांगते. तू तुझ्या बाबतीत घडलेल्या ज्या घटना सांगितल्या त्याच आपण घेऊ. तू घाईत असतानाच नेमकी तुझी स्कूटर पंक्चर दिसली, हो ना? त्या दिवशी कदाचित घाईनी तुझ्या स्कूटरला अपघात होणार असेल व त्या विधात्याला नेमकं तेच होऊ द्यायचं नसेल, म्हणून त्यांनी सुरक्षितपणे तुला ऑटोनी जाण्याची बुद्धी दिली. दुसरं कामवाली कामावर येतानाच कदाचित संक्रमित होऊन आली असती व तिची बाधा न कळत तुझ्या घरात झाली असती, तेही त्याला होऊन द्यायचं नसेल.
अर्णव ऐनवेळी तापाने फणफणला. कदाचित स्पर्धेत ऐन वेळेवर तो आत्मविश्वास गमावून हरणार असेल आणि त्याच्या कोवळ्या मनावर त्याचा विपरीत परिणाम झाला असता, तेही त्याला होऊन द्यायचं नसेल. असा विचार केला तर प्रत्येक गोष्ट ही तुझ्या हिताचीच घडली आहे की नाही? बाप रे, किती छान विचार करते गं तू. आता माझ्या मनावरचं ओझं कमी झालं बघ. प्रत्येक बाबतीतच आपण त्रयस्थ राहून सगळं त्याच्यावर सोपवून सदा चांगलाच विचार करायचा. मग बघ तू किती मुक्त आनंदी जीवन जगतेस की नाही ते. जीवनाची वाट मोठी बिकट आहे. तिला सुलभ कशी करायची ते प्रत्येकाने आपापलं ठरवायचं आहे. ये पुन्हा कधीतरी आणि मला सांग तुला काय फरक जाणवला ते. हो, नक्कीच येईन. मला आत्ताच खूप हलकं हलकं वाटतंय. आता मी ह्या जीवनाच्या बिकट वाटेवरही अगदी सुरक्षितपणे आनंदाने चालू शकेन हा आत्मविश्वास मला आला आहे. धन्यवाद. लेखिका आहेत सौ रागिणी जोशी आणि सादर करती आरती गुप्ते.